यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश घरत पुन्हा एकदा घेऊन आलो ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज आपण करतोय नवीन फूड चॅलेंज. आपण बरेच दिवस काय बनवलं नव्हतं ब्लॉगमध्ये, तर आज आपण बनवणार आहोत chicken Maggi. जरा युनिक आयटम आहे, तर आपण असा युनिक आयटम बनवत असतो. तर आता आपण त्याची जी लागणारी सामग्री आहे ती घ्यायला चाललेलो आहोत आपण. तर आता वाजलेत 11:05. तर आता मी चाललो आहे चिकन आणि मॅगी घेण्यासाठी. तर wait and watch and see you later. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत मस्त आहे की आता आपण आहोत रस्त्यात, म्हणजे लोणारच्या ग्राउंड जवळ. तर पहिले आपण चाललोय राजमळ्यावर मॅगीचं पॉकेट घेण्यासाठी आणि तिथून आपण मग आपला सेकंडरी आयटम घेण्यासाठी जाणार आहोत. तर पहिले आता आपण चाललोय मॅगी घेण्यासाठी. आता पहिले मॅगी घ्यायला, ओके. पहिले आम्ही आलेली आहे, फर्स्ट ऑफ ऑल मॅगी भेटलेली आहे आणि आपल्याला आपला मॅगी मसाला पाहिजे होता, तो पण आपल्याला भेटलेला आहे. आता आपण चाललोय नेक्स्ट स्टेप चिकन घेण्यासाठी आणि आता ती घेऊन आपण घरी जाऊन मेकिंग करू. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि ही अशी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या ब्लॉगिंग चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण जाऊया चिकन घेण्यासाठी, ओके. तर मित्रांनो, आता आपल्याला आपलं आता चिकन वगैरे घेतलेलं आहे आणि किलर भाऊ आता गाडी पडवत आहेत, कारण का आता आपलं काम 25 झालेलं आहे. आता आपल्याला घरी जाऊन मागतं रेसिपी बनवायची आहे. तर बघू शकता, आता आपण निघालो आहे मस्त आहे की. हा ब्लॉग आयफोन 16मध्ये नाही होत आहे, हा ब्लॉग होता आयफोन 17मध्ये.
अरे कहना क्या चाहते हो?
<laughs> आयफोन 17 प्रो मॅक्स आत्ताच लॉन्च झालाय काय. <laughs> तर आपलं आता चिकन घेतलेलं आहे मस्त की. आता आपण डायरेक्ट जाऊया घरी. मित्रांनो, आता आपल्याला बघू शकता आहे मीठ आणि मसाला. इथं मसाले आहेत आपले, मॅगी मसाला, आपली मॅगी, इथं टोमॅटो आपल्याला आहे, कांदा चॉप केलेला आहे आणि लसूण, आपलं लसूण काय बोलतंय, काय होतं त्याला, मिरची पण चॉप केली आहे आणि पाठीमागे आहे ऑइल आणि ही आहे आपली कढाई. आता बनवूया काम.
तर मित्रांनो, आता आपण कढाईमध्ये तेल टाकूया आणि त्यानंतर आपण आपला आपला जो मिक्सिंग काम आहे चालू करूया, ओके.
कांदा, मिरची आणि तो आपल्याला तेलमध्ये परतून घ्यायचा 2 मिनिट परतून आणि त्यानंतर मग त्याच्यात ॲड होईल चिकन, हे होईल बॉईल, ओके. तर पहिला ते परतूया.
तर मित्रांनो, आता हे आपण सगळे चिकन वगैरे आता ह्याच्यात मिक्स करू आणि त्यानंतर आपला जो कार्यक्रम आहे तो सुरू करू.
तर मित्रांनो, आता आपण चिकन आपलं वाफेवर ठेवलेलं आहे, तर बघू शकता त्यात आपण टाकलेला आहे आपला घरातला मसाला, गरम मसाला, हळद, मीठ. मीठ चवीनुसार टाकलं, कारण का ह्याच्यात ऑलरेडी मीठ होतं, त्याच्यात 2 पॉकेट टाकलीत आपण आत. तर आता आपल्याला मीडियम हाय फ्लेमवर 10 मिनटं बॉईल करायचं आहे आणि पूर्ण चिकन शिजल्यानंतर आपण त्याच्यात मॅगी मिक्स करणार आहोत. ओके, तर तिथपर्यंत आपण बॉईल करत ठेवूया. ओके,
तर मित्रांनो बघू शकता आता आपण आपलं चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. तर आता आपल्याला बघू शकता मस्तपैकी चांगले दिसते. आता त्याच्यात आपण मॅगी ॲड करणार आहोत आणि त्यानंतर आपण ते खाण्यासाठी रेडी आहे. तर आता मॅगी ॲड करूया ह्याच्यात. ओके,
तर बघू शकता आपलं हे मॅगी म्हणताय, आपण मॅगी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. तर आणि आपण जरा चिकन बाजूला पण काढले कारण का याच्यात जरा स्पेस नव्हती, त्यामुळे आपण काढलेलं आहे. आता ही मॅगी आपण शिकापर्यंत आणि त्यानंतर मग रेडी फॉर it. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा मला. हे पण आम्ही फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे. आता बघूया टेस्ट कसा येतोय, तुम्हाला टेस्टचा रिव्ह्यू पण सांगेनच, बघू शकता. ओके, आता तुम्हाला भेटेन डायरेक्ट मी खाताना. तर मित्रांनो आता आपली मॅगी झालेली आहे रेडी, बघू शकता. आता आपण ह्याचा टेस्ट तुम्हाला करून सांगतो कशी. ओके, तर मित्रांनो मॅगीचा टेस्ट तर ओके आहे. आता आपण चिकनचा टेस्ट करूया.
लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
गुड आहे टेस्ट. तर तुम्ही घरी हे ट्राय करू शकता. तर या रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि आता हे तुम्हाला मी संपून भेटतो.
मित्रांनो आता आपला दुसरा दिवस आहे. काल जरा एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम आली आहे, कारण का तुम्ही ज्या क्लिप्स मागं बघितल्या त्या जरा अडकत अडकत चालत होत्या, तर जरासा प्रॉब्लेम झालेला. तर तो इश्यू फिक्स करण्याचा प्रयत्न केला पण नाही होत आहे. तर sorry for this video. Next व्हिडिओपासून आपण त्याच्यावर काम जरूर करू. तर आजचा व्हिडिओ हा येणारच. आणि आता हा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि तुम्हाला व्हिडिओत काय आवडलं काय नाही आवडलं हे पण कमेंटमध्ये मला जरूर सांगा. आणि मी ह्याची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईन, ती तुम्ही नक्की चेक करा. तर तब तक के लिए बाय बाय.